कुची आणि पंचक्रोशीतील, बरोबर ना? खडकी मळा, फाकडे मळा. महिला मंडळ मला वाचता येत, तुम्हाला माहित आहे सर्वांना, पण कधीच नाव कानावर नसलं ते अवघड नाव थोडं जड जात असतं, म्हणून क्षमा असावी. माझ्या माता बहिणींना मी विनंती करते की ज्यांनी मला या ठिकाणी बोलवलंय त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. महिला मंडळ, त्यांचं नाव आहे गणपती दादू फाकडे साहेब आणि फाकडे परिवार यांच्या वतीने मी या ठिकाणी आले आहे. महिला मंडळ बघा, नेहमीप्रमाणे कुठलंही कार्य सिद्ध करत असताना श्री गजानन गणपतीची स्तुती केली जाते, तशीच आपल्याही कार्यक्रमातून गजानन गणपतीला बोलवलेलं आहे आणि नेहमीप्रमाणे गण झाला म्हणजे गवळण ही म्हणावीच लागते. मी सुद्धा आपल्या समोर सुंदर अशी गवळण तुमच्या भेटीला येत आहे. कृष्ण तर अगोदरच उभा आहे, गवळणी बाकी आहेत. हम्म बघा त्यांना कळते आहे का? जोरदार टाळ्या वाजवा महिला मंडळ, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. ती आहे का तो आहे तो? ती बर असू द्या. वडा ढोलकीवाला आहा भले चला. अग बाई ग, आहा वा वा. महिला मंडळ, गवळणीकडे लक्ष असावं. या ठिकाणी गवळण अशी आहे, गवळण गाथ्यातली आहे, गाथ्यातली, माथ्यातली नाही. म्हणून ही जी बाळ हिंडत आहे, या बाळाला बघून मला आठवण झाली, ती गवळण अशी म्हणत आहे, वागबा यशोदा माता म्हणते, काय म्हणते माहितीये का?
सांगून द्या.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको कृष्णा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन ये, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
ओहो चलो तिथे ठेवा, तिथे चौकापाशी. लोण्याचा गोळा, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, बाळा लोण्याचा गोळा तुला खायला देते, अरे खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
वा वा.
चांदीचा भवरा बाळ रडता राहीना, खायला देऊन बघितलं तरी रडता राहीना, आता खेळाय तरी देते मग तरी रडायचा राहील. म्हणून यशोदा माता म्हणते महिला मंडळ, अरे चांदीचा भवरा तुला खेळाया देते, चांदीचा भवरा तुला खेळाया देते, चांदीचा भवरा बाळा तुला खेळाया देते, अरे खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
एका जनार्दनी, एका जनार्दनी तुला झोका मी देते, एका जनार्दनी तुला झोका मी देते, एका जनार्दनी तुला झोका मी देते, बाळा झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको कृष्णा मी पाण्याला जाते, अरे पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.